मला पंचमी आणि बैलपोळा आला ना माझ्या माहेरची खूप आठवण येते, कारण पंचमी आणि बैलपोळा हा आष्टीकडे वगैरे म्हणजे जास्त काही सेलिब्रेट केला जात नाही. आणि पंचमीला पण खूप छान असतं गावाकडं, फेर वगैरे धरले जातात, फुगडी वगैरे वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या घातल्या जातात. त्यानंतर बैलपोळा असतो, प्रत्येकाचं कॉम्पिटिशन लागल्यासारखंच असतं की कोणाचा बैल किती छान असेल किंवा किती छान सजवतात. आणि त्यांना देवाभोवती फेरे वगैरे मारायला, पळायला वगैरे लावतात. म्हणजे मस्तपैकी असं कुणी कुणी ढोल वगैरे मस्त लावतं आणि खूप छान म्हणजे खूप छान छान कलरिंग वगैरे डिझाईन वगैरे केल्या जातं आपापल्या बैलांवरती, गायांवरती. आणि मग ते बघून ते बघण्यासाठी आम्ही ज्याला कोणाला बैल वगैरे कोणाला गुरं नाहीत ना ते असे बघायला जातात तिथं. आणि मस्त असं नाही का आमच्या घराशेजारीच मोठं ग्राउंड आहे, बाजारवाटा म्हणतो आम्ही त्याला, आणि तिथं मस्तपैकी बैलपोळा भरला असतो आणि खूप छान वाटतं बघायला. आणि तेव्हा तर वाटतं खरं बैलपोळा आहे म्हणून. आणि ते मी खूप लग्न झाल्यापासून मिस करते, कारण आष्टीमध्येही मला हे बघायला भेटलं नाही ना. आता तर मी बीडमध्ये बीडमध्ये तर असलं काहीच नाही बघायला भेटत, जे ते फक्त आपल्या घरामध्येच करत आहात का नाही ते पण मला माहीत नाही पुरणपोळी वगैरे. पण मी आज केली, कारण आपण शेतकरी येतो आणि आज खूप शेतकऱ्यासाठी तर खूप मोठा सण आहे म्हणावं लागेल बैलपोळा हा. आणि घ प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये आज पुरणपोळी तयार झालेली असेल, कारण ना आज आहे ना बैलांना वगैरे गायांना वगैरे गोड नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला जातो आणि सगळ्या देवांना नारळ वगैरे फोडले जातात. तर मला नाही माहिती इकडं करतात का नाही, किंवा म्हणजे आमच्या गावाकडे तर असंच करतात, सगळ्या देवांना गावातल्या सगळ्या देवांना नैवेद्य, प्रत्येक देवाला एक एक नारळ आणि खूप सारे नारळ पण फोडले जातात आज. आणि मग त्या नारळांचं काय करावं हा प्रश्न पडतो आणि मग काय खोबऱ्याचे लाडू किंवा खोबऱ्याच्या वड्या वगैरे बनवावं लागतात. म्हणजे असं माझ्या माहेरी असतं म्हणून मी खूप मिस करते. आणि आज आज चला म्हटलं आज होता सण, बैलपोळा होता, तर पुरणपोळीच बनवावा. आणि खूप म्हणजे केलं होतं याच्या अगोदर पंचमीला पण केलं होतं, पण फक्त पुरणपोळी करून खा घरामध्येच खाऊन राहायचं आहे ना पहिल्यापासून. म्हणजे जेव्हा लग्न झालं नव्हतं ना तेव्हा म्हणजे खूप छान एन्जॉय असायचं आणि ते मला दिवस खूप आठवतात आता. आणि आता तसे दिवस म्हणजे फक्त आता माहेर गेलं तरच ते बघायला भेटतील, जे हो म्हणजे सण वगैरे बैलपोळा, स्पेशली बैलपोळा आणि पंचमी आणि दिवाळीला पण खूप छान असतं. मी दिवाळीला पण म खूप मिस करते माझ्या गावाला, माझ्या माहेराला. पण आता सासरी आल्यावर नाही जमत जायला आणि म्हणजे कुणी लावतही नाही, कारण स प्रत्येक सणाला आपापली सून आपापल्या घरामध्येच असावा असं वाटत असतं प्रत्येकाला. त्यामुळं मग कुणी लावत पण नाही, फक्त भाऊबीज वगैरे रक्षाबंधन त्यालाच जातो आम्ही. आणि त्यानंतर म्हटलं चला आज पुरणपोळीचा स्वयंपाक बेत ठेवावा आणि मग पुरणपोळी वगैरे बनवली आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि मला लाटायला येते का नाही ते पण दाखवते, कारण.
प्रत्येकजण हे काही म्हणजे आईच्या पोटातून शिकून येत नसतं, बाहेर आल्यावरच सगळं शिकायचं असतं. आणि मी काही पर्सनली कधी शिकले नाही आहे, आईचं बघून बघूनच शिकलेली आहे मी आणि मला जमतात, मी कधीच नाही म्हटले नाही करायला. आणि लग्न झाल्यानंतर पण म्हणजे मी लगेचच सुरू केलं करायला, कारण चुक चुकल तरच शिकतं ना म्हणजे माणूस, त्यामुळंच म्हटलं लगेचच आपण चालू करा. आणि मी आज पुरणपोळी बनवली होती, हे तुम्हाला दिसत असेल मला जमते का नाही पुरणपोळी. आणि छानपैकी पुरण वगैरे सगळं तयार करून ठेवलं होतं सकाळी मस्तपैकी.